नमस्कार, मी रंजना पाटील, ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर कॅम्प 4 आषाढी गावमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला सीएनजी पेट्रोल पंप समोर एका फोर व्हीलर गाडीने जोरदार मारली टक्कर. नसीम शेख नावाच्या व्यक्तीचा पाय पूर्णपणे झाला फ्रॅक्चर. मध्यवर्ती रुग्णालयामध्ये केले भरती, त्याच्यावर उपचार चालू. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
गेटच्या इथं. मी इथे श्रीरामच्या ते खालती आहे ना, पेट्रोल पंपचा खालचा रस्ता, तिकडून येत होता बाईकच्या इथं. मग ते आपला सीएनजी पंपचा रस्ता आहे ना, तिकडून तो फोर व्हीलरवाला आला आणि डायरेक्ट मला उडवला असं.
फोर व्हीलरवाल्याला पकडलं का?
फोर व्हीलर. हा, त्याला पकडला आणि त्याला बात चालू आहे तिकडे, काय माहीत का करताय ते. माझ्या पप्पा लोकांशी बात करताय ते. मला ठोकला आणि माझा लेफ्टच्या पाय पूर्ण फ्रॅक्चर झाला तो. आणि ते ओपन झाला डायरेक्ट जखम, असा आतमधलं हाडकं दिसतंय.
हो, कुठलं ठिकाण आहे नेमकं हे? CNG petrol पंपच्या इथं?
हा, CNG petrol.
4 number.
4 number.
आपलं पूर्ण नाव?
आपला नझीम अब्दुल कलीम शेख.
ओके.